A to Z Housing Solutions by Society Plus.
आपल्या सोसायटीचं redevelopment करायचं याच्यावर सभासदांचं एकमत तर झालंय, अरे पण कागदपत्रांचं काय? कन्व्हेन्स डीड आहे का? प्रत्येक फ्लॅटची सगळी कागदपत्र आहेत का? ती सगळी असल्याशिवाय रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया राबवताच येत नाही. तर त्याच्यामुळेच हे लीगल डॉक्युमेंटेशनचं महत्त्व काय आहे नेमकं त्याविषयी आपण चर्चा करतोय. मागच्या एपिसोडमध्येही जाणून घेतलं आणि तीच चर्चा आपण या एपिसोडमध्ये कंटिन्यू करतोय. त्याच्यामुळेच तुमच्या सोसायटीचाही रिडेव्हलपमेंटचा विचार सुरू असेल तर हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की ऐका. A to Z Housing Solutions या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत. या पॉडकास्टमध्ये society plus या संस्थेचे फाउंडर संजय सूर्यवंशी यांच्याशी आपण वेगवेगळ्या हाऊसिंग सोल्युशन्सविषयी अगदी मनमोकळी चर्चा करतोय. नमस्ते संजय सर.
नमस्ते, नमस्ते सर.
सर, मागच्या एपिसोडमध्ये आपण नेमकी कोणकोणती लीगल डॉक्युमेंट्स लागतात रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया राबवताना याविषयी जरा जाणून घेतलं, अगदी सखोल अशी चर्चा केली आपण. तर हीच चर्चा पुढे नेताना माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला की ॲडव्होकेट किंवा लीगल कन्सल्टंटची redevelopment प्रक्रियेतली नेमकी भूमिका कशी असते आणि सोसायटीचा लीगल कन्सल्टंट नसेल तर रिडेव्हलपमेंटसाठी म्हणून खास तो नियुक्त करावा का, त्याची नेमणूक करावी का?
सांगायचं तर रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेसमध्ये लीगल कन्सल्टंट सोसायटीचा असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचं कारण आहे, जो डेव्हलपर आपण निवडणार आहोत, डेव्हलपर त्याचे लीगल डॉक्युमेंट जे काही प्रोव्हाइड ड्राफ्ट प्रोव्हाइड करणार आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तो त्याला स्वतःला सिक्युअर करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी त्या ड्राफ्टमध्ये टाकत असतो, बरोबर. परंतु तो सोसायटीच्या विचार करण्याच्या ऐवजी स्वतःचा विचार जास्त करतो, सोसायटीचा पॅरलली करतो. पण जर कंपॅरिझन बघितलं तर त्याचा भर स्वतःचं सिक्युरिटी करण्यावर भर जास्त असतो. आणि ह्याच ठिकाणी आपलं लीगल कन्सल्टंटची महत्त्वाची जबाबदारी इथं सुरुवात होते की सोसायटीने लीगल कन्सल्टंट असणं अत्यंत गरजेचं आहे. एक. दुसरं, लीगल कन्सल्टंटनी त्या प्रोसेसमध्ये डेव्हलपरकडनं आलेली जे काही डॉक्युमेंट आहेत त्या डॉक्युमेंटमध्ये सोसायटीच्या हिताच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत, आवश्यक आहेत, त्या गोष्टी त्या ड्राफ्टमध्ये आहेत का, आणि त्या जर नसतील तर त्या डेव्हलप सोसायटीला पण सांगून आणि डेव्हलपरला सांगून त्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव करून घेण्याची महत्त्वाची भूमिका ही लीगल कन्सल्टंटची आहे. एक. दुसरं, याच्यामध्ये म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हा एक भाग आहे. दुसरं आहे की सभासदांना जे काही लीगल कागदपत्र येतात ते समजावून देणं आणि त्यांच्या शंका निरसन करणं हा पण एक महत्त्वाची जबाबदारी ही लीगल कन्सल्टंटला या प्रोसेसमध्ये पार पाडावीच लागते. कारण ज्यावेळी सभासदांच्या शंका निरसन झाल्यानंतर मग त्यांना ड्राफ्ट अप्रुव्हल द्यायला काही कुठली अडचण येत नाही, शंका येत नाही आणि खात्रीने एकमताने संपूर्ण ड्राफ्ट अप्रुव्हल होऊ शकतात. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की अप्रुव्हल पूर्वी जाण्यापूर्वी सोसायटीची सिक्युरिटी ही शंभर टक्के ह्याच्यामध्ये आहे हे खात्री झाल्यावरच पुढं जायचं असतं आणि ती जबाबदारी लिगल कन्सल्टंटची असते. कारण सोसायटीमध्ये काही ह्यातले कोणी तज्ज्ञ असतात असं नाही आणि त्यासाठीच थर्ड पार्टी म्हणून गव्हर्नमेंटनीच ऑलरेडी शासनाने याच्यामध्ये प्रकल्प सल्लागाराच्या प्रोसेसमध्ये सोसायटीनी लिगल कन्सल्टंट नेमावं असं म्हटलेलंच आहे. ते बरोबर पण आहे आणि ती लिगल कन्सल्टंटची महत्त्वाची जबाबदारी याच्यात आहे. याच्या पुढं जाऊन मी असं सांगेन की त्या ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सोसायटी स्वतःची वास्तू म्हणजे जमीन आणि इमारत ही कुठल्यातरी विकसकाच्या ताब्यात, म्हणजे कुठल्यातरी इन the sense पूर्ण प्रक्रिया निवडून दिल्यानंतर आपली वास्तू कोणाच्या आपण ताब्यात देतोय त्यावेळी ती त्याला दिलेल्या विकसन करारनाम्याच्या अंतर्गत त्यांनी त्याप्रमाणे प्रक्रिया पूर्ण करून आपल्याकडं परत येण्यासाठी जे काही कायदेशीर गोष्टी आहेत त्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भाव त्याचा आहे ना, आणि त्याच्यामध्ये बिल्डरला सगळ्या प्रकारे बांधून घेण्याचं काम. कारण एक प्रकार असतो की बिल्डर कमिटमेंट देतोय की मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, म्हणजे मी व्या बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक पार्ट असतो तो फायनान्शियलचा, मी जसं सांगितलं की रेंट वेळेवर देईन, मी तुमची स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन भरीन, मी तुम्हाला कॉर्पस देईन, मी बिल्डिंग पूर्ण व्यवस्थित जसे सांगितल्याप्रमाणे बांधीन. पण ह्या सगळ्या गोष्टी एक भाग आहे की त्यांनी सगळी कमिटमेंट दिली आहे, पण दुसरा भाग यात असा असतो की त्यांनी जर ही वेळेत पूर्ण केली नाही किंवा त्याला मध्ये अडचणी आल्या आणि त्याच्यामध्ये संस्थेचं नुकसान होतंय, सभासदांचं नुकसान होतंय, असं जर काही वेळ आली तर त्यावेळी संस्थेच्या हातामध्ये महत्त्वाची बेसिकली ह्या ठिकाणी संस्थेच्या हातामध्ये अधिकार असले पाहिजेत. संस्थेला त्यावेळीच्या परिस्थितीमध्ये पुढाकार घेऊन आयदर कार्यवाही किंवा कारवाई या दोन्ही प्रकारे परिस्थितीनुसार ती पूर्ण करण्याचे अधिकार ह्या प्रोसेसमध्ये संस्थेकडे असले पाहिजेत आणि हे सगळं लीगल डॉक्युमेंटमध्ये लीगल कन्सल्टंटनी बघणं गरजेचं आहे. त्यामुळं सगळ्या प्रोसेसमध्ये जर बघितलं तर ह्या लीगल डॉक्युमेंटेशनच्या म्हणजे डॉक्युमेंटला पण महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये हा रोल प्ले करणारा जो कन्सल्टंट आहे त्याचाही रोल अत्यंत महत्त्वाचा आहे. बिल्डरला चांगलं बांधून घेतलं तर तुमची शंभर टक्के तुम्ही परत तुमच्या फ्लॅटमध्ये, नवीन फ्लॅटमध्ये येण्याची ती सुरुवात आहे असं मी म्हणेन.
ओके. सर, लीगल कन्सल्टंट म्हणून तुमचा आजवरचा अनुभव जाणून घ्यायला आम्हाला आवडेल आणि याचा सोसायट्यांना नेमका कसा लाभ झालाय?
हां, लीगल कन्सल्टंट म्हणजे सोसायटी प्लसकडं एक लीगल पॅनल आहे सांगायचं तर, आणि त्या लीगल पॅनलमध्ये याच्यामध्ये कॉपरेटिव्ह मध क्षेत्रामध्ये बरीच वर्ष काम केलेलं, कॉपरेटिव्हचा अनुभव असणारं आणि त्यातल्या त्यात रिडेव्हलपमेंटचा अनुभव असणारं असे तज्ज्ञ वकिलांचं या ठिकाणी आम्ही पॅनलिस्ट त्यांना केलं आहे आणि society plus एक माध्यम म्हणून काम करते आहे. तर त्याच्यामध्ये जे लीगल कन्सल्टंट आमच्याकडे आहेत, ज्याच्यामध्ये ज्या सोसायट्यांना आम्ही या सगळ्या सर्व्हिसेस देताना जी जबाबदारी घेऊन ती सर्व्हिस देतो आहे, त्याच्यामध्ये आजपर्यंत आम्ही संस्थेचं हित समोर ठेवून किंवा सभासदांना माहीत नाही, संस्थेला माहीत नाही, पण आपल्यावर जी दिलेली जबाबदारी आहे ती आपण शंभर टक्के खात्रीने पूर्ण करणं आणि ती करणं ही गरजेचं आहे आणि ती महत्त्व त्याचं माहिती आहे. त्या हिशोबानेच आम्ही आत्तापर्यंत ज्या संस्थांबरोबर ही भूमिका पार पाडली त्या ठिकाणी वेळोवेळी आम्ही आमची जी जबाबदारी आहे ती पूर्ण खात्रीशीर पार पाडली आहे. आणि जोपर्यंत आम्हाला खात्री होत नाही तोपर्यंत सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही कुठल्याही डॉक्युमेंटवर सही करायला लावत नाही. ही आमची पद्धत आहे की डेव्हलपरला तर पहिल्यांदा लागत असतं की तुम्ही हे सह्या करून द्या, तुम्ही ते सह्या करून द्या आणि त्याला घाई असते. पण आम्ही मात्र ह्या ठिकाणी ज्यावेळी आमच्यावरती जबाबदारी सोसायटी प्लसकडं लीगल डॉक्युमेंटेशनच्या प्रोसेसमध्ये आणि जे आमचे लीगल कन्सल्टंट आहेत त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करून जोपर्यंत ह्या डॉक्युमेंटेशनची खात्री होत नाही त्या त्यावेळी, आणि त्याचा सिक्वेन्स पण ठरलेला आहे या सगळ्या गोष्टीचा, तो सिक्वेन्सप्रमाणे सगळ्या गोष्टी होत आहेत ना, हे सगळं आम्ही बघतो आणि त्याचे आम्ही ज्या सोसायट्यांबरोबर जोडलो गेलो त्यांना चांगल्या पद्धतीचे फायदे झालेत. आणि तुम्हाला सांगायला आम्हाला आवडेल की ज्या सोसायट्यांचं हे काम आम्ही पूर्ण केलं आहे त्या सोसायट्यांना आज त्यांचं रिडेव्हलपमेंटचं स्वप्न या सोसायट्यांचं पूर्ण होतं आहे. आणि ह्या दोन हजार चोवीसमध्ये आमच्या एकूण असणाऱ्या सोसायट्यांमध्ये सहापैकी तीन सोसायट्यांचं त्यांना परत त्यांच्या नवीन न स्वप्नातल्या घरात जाण्याचा त्यांचा योग हा पूर्ण होतो आहे. आणि याच्यामध्ये तो रोल सोसायटी प्लसनी जो त्यांच्यावर लीगल कन्सल्टंटची दिलेली जबाबदारी पार पाडली आणि ह्या प्रोसेसमध्ये सोसायट्यांना त्याचा अनुभव चांगला आला आहे की नाही, आपण हे लॉ डॉक्युमेंटेशनमध्ये म्हटलं होतं म्हणून ही अडचण आली, त्याच्यावर आपल्याकडे सोल्युशन होतं. दुसरं आहे, डॉक्युमेंटेशनमध्ये लिहिल्यामुळं कंट्रोल पण सोसायटीचा चांगला राहिला आहे आणि त्या कंट्रोलमुळं डेव्हलपरला पण ही जबाबदारी पूर्ण करताना येणाऱ्या याच्यामध्ये तरतुदी असल्यामुळं यो योग्य पद्धतीने वेळेत आणि दिलेल्या क्लॉजेसनुसार काम करून देण्यासाठी बंधन पण आलं, प्रेशर पण आलं आणि त्याप्रमाणे त्यांनी वेळेत काम पण पूर्ण करतायत. सो आमचा अनुभव याच्या संदर्भातला खूप चांगला आहे आणि आम्ही त्याला मोठं महत्त्व पण तेवढंच मोठं दिलं आहे की लीगल कन्सल्टंट पण फक्त एक ड्राफ्ट पुरतं किंवा ड्राफ्ट म्हणून नाही, तर त्याच्यावर अख्खं संस्थेचं पुढचं भवितव्य अवलंबून आहे अशा पद्धतीने त्याच्याकडे बघितलं गेलं. दृष्टिकोन मोठा आहे आणि दृष्टिकोन मोठा असताना तज्ज्ञ सगळ्या कन्सल्टंटची टीम घेऊन society plus हे करतं आहे आणि लिगल कन्सल्टंटची सुद्धा तज्ज्ञ टीम आहे आणि त्यांना एक क्षेत्रातला अनुभव आहे. त्यामुळं सभासदांचे पण संपूर्ण शंका निरसन होत आहेत. सोसायट्यांना त्यांच्या असणाऱ्या कागदपत्रांमधल्या त्रुटीसुद्धा दूर करण्यासाठी आमचे लिगल कन्सल्टंट अत्यंत चांगल्या पद्धतीने मदत करत आहेत. त्यामुळं हा रोल जो आहे की लिगल कन्सल्टंटचा तो चांगल्या पद्धतीने पूर्ण केल्यामुळंच आज आमच्याकडं आहे की पुण्यातली आमची पहिले हे असेल society plus ही संस्था की ज्याच्यामध्ये आम्ही सभासदांचं म्हणजे सोसायट्यांशी जोडलं गेलो आणि त्यांचं रिडेव्हलपमेंटचं स्वप्न कागदावरून आम्ही प्रत्यक्षात पूर्ण करण्याच्या प्रक्रियेमध्ये आता पूर्णत्वाच्या स्टेजला आहोत. म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आमची पहिली संस्थाचं फ्लॅटचं पोझिशन दिलं जातं आहे, ज्याचं नाव आहे अमन निवास, डहाणूकर कॉलनी, ले कोथरूड लेन नंबर वनमध्ये ही संस्था आहे.
वा, क्या बात है. हे तुम्ही सांगता ह्याच्यावरनं हे अतिशय कळतंय की बऱ्याचदा ती धाकधूक असते किंवा साशंकता असते, विशेषतः आपली एवढी मोठी सोसायटी डेव्हलपरच्या हातात सोपवताना. तर ती कुठली साशंकता राहू नये यासाठी society plus ही पूर्णपणे सेवा पुरवते असं दिसतंय. हे त्याचाच एक मुद्दा म्हणजे आवश्यक लीगल डॉक्युमेंटची जर सोसायटीनं पूर्तता केली तर त्याच्यामुळे सोसायटी आणि सभासदांना एक लीगल सिक्युरिटी मिळून रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेत कुठलीही पळवाट न काढण्याचं प्रेशर कुठेतरी डेव्हलपरवरही येतं असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के म्हणजे खात्रीशीर आहे की लीगल कागदपत्रांमध्ये डेव्हलपरला बांधून घेतल्यामुळं डेव्हलपरला त्या चाकोरीमध्येच बंद राहून काम करावं लागतं. एक म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जर डॉक्युमेंट क्लिअर आहेत, आपण बिल्डरला बांधून घेतलं आहे, त्याचबरोबर सभासदांमध्ये इंडिव्हिज्युअल डॉक्युमेंट मिळताना पण त्याच्यामध्ये पूर्ण क्लॅरिटी आहे की त्याच्या वैयक्तिक फ्लॅटच्या रिलेटेड पण सगळे स्पेसिफिकेशन, त्याचं लागणाऱ्या सगळ्या तरतुदीच्या गोष्टी ह्या पण आहेत. असं झाल्यामुळं डेव्हलपरवर शंभर टक्के प्रेशर पण येतं आणि डेव्हलपर एक मेसेज जातो की नाही, मला कॅज्युअल अप्रोच घेऊन चालणार नाही आहे, मी बांधील आहे या सगळ्या गोष्टीला. आणि म्हणजे इक्वल पार्टी दोघांचं बेसिकली हे आहे. त्याच्यामध्ये आपण म्हणतो ना की डेव्हलपरनी एक जबाबदारी घेतली आहे, तसं संस्थेने पण एक त्यांचं लँड दिली आहे. सो पार्टनरशिप टाईप आहे, जे व्ही आहे, जे व्ही पार्टनर आपण जॉईंट व्हेंचर आहे. जॉईंट व्हेंचरमध्ये एक जबाबदारी डेव्हलपरची विकसनाची जरी असेल तरी जागा पुरवण्याचे पण काम जे आहे ते संस्थेने केले, जे यातलं मोठं मा पार्ट आहे. सो ह्यामुळं ते प्रेशर ह्या डॉक्युमेंटेशनमध्ये क्रिएट होतं, लीगल डॉक्युमेंटेशनमध्ये. आणि ते क्रिएट करताना त्याच्यामध्ये आत्ता आपण सगळ्या जे काही चर्चा केल्या त्याप्रमाणे त्या तरतुदी असतील, ते क्लॉजेस असतील, त्याच्यामध्ये बारकावे लक्षात घेऊन या सगळ्या प्रोसेसमध्ये बघितलं तर डेव्हलपमेंटवर प्रेशर येतं का? तर हो, प्रेशर येतं आणि त्याप्रमाणे त्याला काम करून वेळेत सगळ्या गोष्टी पूर्ण करून द्याव्या लागतात. हा एक भाग. मला दुसरं पण एक सांगायला आवडेल की ज्या ठिकाणी लीगल डॉक्युमेंटेशनमध्ये संस्थांनी लीगल कन्सल्टंटचं महत्त्व लक्षात न घेता आलेला ड्राफ्ट हा फक्त आपल्या आपल्यामध्ये चर्चा करून आणि त्याला ड अप्रुव्हल दिलं आणि डेव्हलपरबरोबर नोंदवलं शासनाकडं, त्यामुळे त्याच्यात त्रुटी राहिल्या. आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे डेव्हलपरच्या इंटरेस्टच्या बऱ्याच गोष्टी त्याच्यात असतात, पण सोसायटीच्या लागणाऱ्या सिक्युरिटीच्या गोष्टी त्याच्यात नसतील तर बऱ्याच ठिकाणी सोसायट्यांना याच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आणि मग त्या ठिकाणी डेव्हलपरवर प्रेशर येण्याच्या ऐवजी सोसायट्यांवर प्रेशर आलेले आहे. सोसायटीच्या सभासदाला जसं डेव्हलपर म्हणेल तसं वाकावं लागतंय किंवा तसं वागावं लागतंय. आणि ह्याचं कारण आहे की फक्त एक तो महत्त्वाचा जो आपण ज्या ह्याच्यावर बोलू बोलतोय की लीगल डॉक्युमेंटेशनला महत्त्वच दिलं नाही, लीगल कन्सल्टंटच्या महत् जबाबदारीला महत्त्व दिलं नाही आणि चला डेव्हलपर देईल ते आपल्यासाठी बरोबर आहे. एक सोसायट्यांचा थोडासा एक कन्सर्न मला जाणवतो की ह्याच्यामध्ये त्यांना असं वाटतं की अरे ह्या सगळ्यासाठी खर्च करायची गरज आहे, कशाला खर्च करायचा, डेव्हलपर देईल ते बरोबर आहे, असं करून थोडंसं तो त्याच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन माझं म्हणणं आहे की त्यांनी तो योग्य ठेवला नाही असं म्हणेन. आणि तशा ठिकाणच्या सो अशा प्रकारच्या सोसायट्यांना मात्र अडचणी निर्माण झाल्यात आणि आपण बघतो की मग त्या ठिकाणी कुठंतरी काम कामकाज थांबलं आहे किंवा मिळालं आहे डेव्हलपरकडनं, पण मग त्याच्यामध्ये खूप अडचणींना अडचणी त्यांना सहन कराव्या लागल्यात, किंवा असं आहे की डेव्हलपरनी कंट्रोल घेतला आहे आणि त्यांनी त्याचं सगळा बेनिफिट करून घेतला आहे आणि सभासदांना मात्र थोडंसं वंचित ठेवलं आहे त्यांच्या हक्कापासून. अशा पण सोसायट्या आम्हाला ह्या प्रोसेसमध्ये आमच्याकडं येतात किंवा आम्ही असं केलं आणि अडकलो आहे. पण आता म्हणून मी सांगितलं की म्हणजे ज्यांनीच केलं आहे ही जबाबदारी म्हणजे लीगल डॉक्युमेंट लीगल कन्सल्टंट नेमला आहे त्यांना चांगले अनुभव आहेत, आणि ज्यांनी नाही नेमला त्यांच्या सगळ्याच ठिकाणी असं मी म्हणेन नाही, काही चांगले डेव्हलपर डेव्हलपर चांगले पण आहेत, डेव्हलपरनी सगळी जबाबदारी घेऊन पूर्ण पण केलं आहे अशाही संस्था आहेत, पण काही ठिकाणी अडचणी पण आल्यात आणि त्या ठिकाणी सोसायट्यांना अडचण सहन करावी लागली, सभासदांना अडचण सहन करावी लागली. अशा केसेस पण या प्रोसेसमध्ये आपल्या आम्ही गो थ्रू केलेले आहेत.
तर तुम्ही अगदी कळीचा मुद्दा मेन्शन केलात या उत्तरात की तो खर्चाचा एक मुद्दा असतो की ह्या ॲडिशनल खर्च करायचा का सोसायटीने, आणि मग त्यात काहींचं मतमतांतर असतात, काही सभासदांना त्याला विरोध असतो.
हं. हं.
तर म्हणजे society plus या तुमच्या संस्थेतर्फे लीगल कन्सल्टंट म्हणून ज्या कुठल्या सेवा तुम्ही आत्ता सगळ्या मेन्शन केल्यात, तर त्याच्या संदर्भात तुम्ही सोसायट्यांसाठी असं काही लेक्चर म्हणू किंवा एक असं पण अरेंज करता, म्हणजे त्यांनी तुम्हाला संपर्क केला तर?
हो, हो सर. आम्ही सांगितलं ना की या क्षेत्राने आज गेले पस्तीस वर्ष society plus हे अ, या कॉपरेटिव्ह क्षेत्रामध्ये काम करतो आहे हाऊसिंगच्या आणि आज एक महाराष्ट्रामध्ये नावाजलेली संस्था म्हणून आज आमचा गौरव पण करण्यात आलेला आहे. आज त्याप्रमाणे आम्हाला लोकमततर्फे पुरस्कार पण दिला गेला आहे की best cooperative consultant in Maharashtra. आत्ताच्या रिसेंटली तुम्हाला सांगायचं तर टाइम्स ग्रुपकडनं आम्हाला ट्रस्टेड redevelopment कन्सल्टंट म्हणून पण आम्हाला अ, गौरवण्यात आले. सो हां, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण एक समाजाला काहीतरी देणं आहे, आपलं एक ऋण आहे आणि त्यानुसार आम्ही वेगवेगळे सेमिनार घेतो.
क्या बात है.
एक तर तुम्हाला सांगायचं पुण्याच्या सगळ्या एरियामध्ये, पुणे, पिंपरी चिंचवड सगळ्या एरियामध्ये सगळ्या वेगवेगळे टापू धरून आम्ही त्याच्याप्रमाणे घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सभासद सोसायट्यांचे संपूर्ण लीगल डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन फ्री करून देतो. त्यांची कागदपत्र तपासून त्याचा एक जो स्क्रुटिनी रिपोर्ट आम्ही त्यांना तयार करून देतो आणि त्यांना क्लॅरिटी येते की अरे आपण कुठं आहोत आणि आपण कुठं जायला हवं आहे. सो एक दिशा दाखवण्याचं काम पण society plus ह्या सेमिनारच्या माध्यमातून करतं आहे आणि त्याच्यासाठी कुठलेही पैसे घेतले जात नाहीत. हे सगळं फ्री करून देतो आहे आम्ही, की सो ते कुठेतरी एक जाणीव होती की अरे त्यांना करायचं आहे पण अडचण आहे आणि त्यांना योग्य मार्गदर्शक मिळत नाही आणि एक छोटा म्हणजे दृष्टिकोन मोठा ठेवला आहे, त्यामुळं त्यांनाही त्याचं लक्षात येतं की अरे ही माणसं आपल्यासाठी कुठेतरी काहीतरी चांगलं करण्यासाठी पुढे येत आहेत आणि मग सोसायटी आमच्याकडे येत आहेत, आम्ही सगळं करून देतो आहे. आणि मग त्यांना जर पुढं वाटत असेल की आमच्या सेवा पुढच्या घ्यायच्या आहेत तर आम्ही त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टही करतो आहे. पण इनिशियल ह्याच्यामध्ये त्यांना जो लागणाऱ्या लीगल डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करणं आणि आहे त्या कागदपत्रांमध्ये ते पुढं जाऊ शकतात अशा पद्धतीचा विश्वास पण त्यांना दाखवण्याचं काम हे आम्ही करतो आहे. आणि त्याच्यामध्ये आमच्याकडं सांगितलं तर सोसायट्यांचे असे फीडबॅक पण आलेत की नाही, तुम्ही आम्हाला भेटल्यानंतर जे जे आम्ही दोन दोन तीन तीन चार चार वर्ष रिडेव्हलपमेंटची प्रोसेस करण्याचा प्रयत्न करतोय पण आम्हाला योग्य यश येत नव्हतं आणि ते मात्र society plus बरोबर जोडल्यानंतर जवळ वर्षभराच्या ह्याच्यामध्ये आम्ही आमच्या रिडेव्हलपमेंटची प्रक्रियेची पूर्तता करून आता आम्ही वेकंट पोझिशन देण्याच्या किंवा लिगल डॉक्युमेंटेशनच्या प्रोसेसपर्यंत पोचलो आहे. काही जण बिल्डर बिल्डर निवडीच्या प्रोसेसमध्ये पोचले. तर हे त्यांचे अनुभव आहेत की जे आमच्या तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या society plus dot co dot इनच्या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये सोसायट्यांनी society plus बरोबर जोडल्यानंतर त्यांचं रिडेव्हलपमेंटचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी कशा पद्धतीने त्यांचे अनुभव आले आणि जे अडथळे त्यांना येत होते त्या अडथळ्यांना आता दूर करून त्यांना कुठंतरी स्वप्नवत जे होतं ते आता दृष्टिक्षेपात दिसतंय की अरे आधी आपण फक्त प्रयत्न करत होतो आणि आपल्याला लक्षातच येत नव्हतं की आपलं redevelopment होणार का नाही.
आणि हे खूप अवघड आणि कठीण काम आहे. पण त्याच्याऐवजी आम्ही असं सांगतोय की हे अवघड जरी असेल तरी शक्य आहे, अशक्य नाही आहे. आणि तुम्ही आम्ही जर तुमच्याबरोबर एक सहकारी म्हणून जोडलं गेलो तर आम्ही ह्या प्रक्रियेमध्ये तुमचा सोबती म्हणून सुरुवात पहिल्या मीटिंगपासून ते अगदी नवीन कीज हँडओव्हरपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर राहून हे काम करू, असा विश्वास या प्रोसेसमध्ये सोसायटी प्लसनी दाखवला आहे. आणि त्या प्रोसेसमध्ये जसे प्रत्येक टप्प्यावर आपण बोलतो बोललो आहे की सोसायटीच्या होणाऱ्या सगळ्या मीटिंगमध्ये योग्य मार्गदर्शन करण्याची भूमिका, सोसायटीचा फिजिबिलिटी रिपोर्ट योग्य केला आहे, झाला आहे आणि त्याच्यामुळं पर्सेंटेज सोसायटींना चांगलं मिळालं आहे, याचा पण आपल्याला आम्ही पाहिलं या प्रोसेसमध्ये. निविदा प्रक्रिया चांगली राबवल्यामुळं चांगले रि चांगले ऑफर्स सोसायट्यांना मिळाले आहेत आणि सभासदांचा फायदा झाला आहे. म्हणजे अगदी पन्नास स्क्वेअर फूटचा फायदा झाला आहे, चाळीस स्क्वेअर फूटचा किंवा शंभर शंभर म्हणजे अगदी चांगल्या ऑफर आल्या. कशामुळं? तर योग्य निविदा प्रक्रिया राबवणं ही पण केवढी महत्त्वाची मुद्दा होता, तो पण आम्ही म्हणजे सोसायटी प्लसने त्यालाही चांगलं महत्त्व दिलं आहे आणि त्याच्यातही चांगले रिझल्ट आहेत. तसंच जो आपण आणलो की बिल्डर निवडीचे निकष पण आम्ही चांगल्या पद्धतीने केल्यामुळे योग्य आणि बॅलन्स ऑफर देणारा डेव्हलपर निवडण्याची प्रक्रिया. आणि आज आपण जो बोलतोय तो लीगल डॉक्युमेंटेशन, म्हणजे सगळ्या प्रक्रियेमध्ये आल्यानंतर सगळं झालं, पण आता बा कायदेशीररित्या बांधून घेण्याची जी प्रक्रिया आहे ती पण आपण जी आज आपण सगळी चर्चा केली. आणि मी परत एकदा सांगेन की M O U, memorandum of understanding, development agreement आणि पॉवर ऑफ अटर्नी आणि इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट या चारही डॉक्युमेंटमध्ये सोसायटीच्या हितादृष्टीने, मेंबरच्या हिताच्या दृष्टीने सगळ्या गोष्टी हे लीगल कन्सल्टंटनी त्याच्यामध्ये बघून सोसायटीचं सगळं हित लक्षात घेऊन आवश्यक ते क्लॉजेस ॲड करून देणं आणि कणखरपणे सोसायटीच्या बाजूने उभं राहून हे पूर्णत्वाला नेणं, हे सगळं करणं गरजेचं आहे. आणि society plus या दृष्टीने सगळीकडं आम्ही सांगू की सक्सेस आम्हाला ह्याच्यात मिळालं आहे. आणि हे आम्ही म्हणत नाही तर आज सोसायट्या म्हणतायत की society plus हा आमचा एक विश्वासू सहकारी आहे या प्रोसेसमधला आहे आणि तो आमच्याबरोबर जोडला गेल्यानंतर आमचं स्वप्न पूर्ण झाले, अशा प्रतिक्रिया पण आम्हाला सभासदांकडे ह्याच्याकडनं आलेल्या आहेत आणि ते आमच्या वेबसाईट्सवर सुद्धा आहेत.
वा. श्रोते हो, तुम्हालाही लीगल कन्सल्टंट, एक स्ट्रॉंग लीगल कन्सल्टंट म्हणून सोसायटी प्लसची मदत हवी असेल कुठल्याही टप्प्यावर, तर तुम्ही त्यांना हक्कानं संपर्क साधू शकता. आत्ता संजय सर म्हणले तसं ते फ्री सेमिनार्सही घेतात रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेसंदर्भात, त्यासाठीही तुम्ही त्यांना अप्रोच होऊ शकता. सो सोसायटी प्लसचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे eight nine five six two six zero seven three zero. Number मी परत एकदा रिपीट करतो, eight nine five six two six zero seven three zero. याशिवाय तुम्ही society plus dot co dot in या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता किंवा info at society plus dot co dot in या त्यांच्या मेल I डीद्वारेही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. बाकी हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. हा पॉडकास्ट तुम्ही जिओ सावन, गाना, ॲमेझॉन म्युझिक, ॲपल पॉडकास्ट यासह सोसायटी प्लसच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.
आत्ता आपण ऐकलात A to Z Housing Solutions हा पॉडकास्ट. सादरकर्ते होते संजय सूर्यवंशी आणि Niranjan Medhekar. A to Z Housing Solutions he society प्लसची निर्मिती असून साऊंड्स ग्रेट आणि मीडियानेक्सची प्रस्तुती आहे.